या व्हिडिओमध्ये आपण त्रिकोणाचे क्षेत्रफळ याबद्दलची माहिती बघणार आहोत. त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढण्यासाठी त्या त्रिकोणाच्या प्रकारानुसार वेगवेगळ्या सूत्रांचा वापर केलेला आपल्याला पाहायला मिळतो. उदाहरणार्थ, नेहमीच्या पद्धतीमध्ये जर त्या त्रिकोणाचा पाया व त्या त्रिकोणाची उंची दिली असेल तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढण्यासाठी पाया गुणिले उंची भागिले दोन या सूत्राचा वापर करतात. जर दिलेला त्रिकोण हा काटकोन त्रिकोण असेल तर त्या काटकोन त्रिकोणामध्ये पाया हा नेहमीप्रमाणे असतो आणि त्या त्रिकोणाची उंची ही त्या त्रिकोणाची एक बाजूच असते. म्हणून मूळचेच सूत्र थोडंसं सुधारित पद्धतीनं लिहिण्याची पद्धत आहे. ते म्हणजेच काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर पाया गुणिले उंची भागिले दोन असं म्हणण्याच्या ऐवजी काटकोन त्रिकोण करणाऱ्या बाजूंचा गुणाकार भागिले दोन या पद्धतीने सूत्र तयार केले जाते. त्याचप्रमाणे समभुज त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचा विचार करत असताना त्यामध्ये उंची दिलेली नसते, तिन्ही बाजू सारखे असतात, त्यासाठी स्वतंत्र सूत्राप्रमाणे आपण त्याचे क्षेत्रफळ काढू शकतो. आणखीन एका त्रिकोणाच्या बाबतीमध्ये बोलायचे झाले तर त्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजूची लांबी भिन्न आहे, म्हणजेच तो विषमभुज प्रकारचा त्रिकोण आहे. यामध्ये उंची कुठेही दिलेली नाही, मात्र त्याच्या तिन्ही बाजूंची लांबी दिली असेल तर या प्रकारच्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढण्यासाठी एक स्वतंत्र सूत्र आहे, त्याला हिरोज सूत्र असं म्हटलं जातं. त्या सूत्रांच्या साह्याने त्रिकोण क्षेत्रफळ कसे काढतात याबद्दलची माहिती आता आपण पाहणार आहोत. या सूत्रामध्ये एक महत्त्वाचा घटक आहे, ती म्हणजेच त्या त्रिकोणाची अर्धपरिमिती. आता अर्धपरिमिती म्हणजे काय हे अगोदर आपण पाहूया. त्रिकोणाची परिमिती म्हणजेच त्याच्या तिन्ही बाजूंची बेरीज. आता अर्धपरिमिती म्हणजेच त्रिकोणाच्या तिन्ही बाजूंची बेरीज भागिले दोन म्हणजे त्या त्रिकोणाची अर्धपरिमिती. ही अर्धपरिमिती एस अक्षराने दर्शवली जाते. या आकृतीमध्ये त्रिकोण ए बी सी हा त्रिकोण दर्शवलेला आहे. त्या त्रिकोणाच्या बाजू ए बी, बाजू बी सी, बाजू ए सी अशा तीन बाजू आहेत. परंतु सूत्रामध्ये योग्य पद्धतीने मांडणी करण्यासाठी या त्रिकोणाच्या बाजू सांकेतिक स्वरूपामध्ये बाजू ए, बाजू बी व बाजू सी अशा स्वरूपामध्ये लिहिलेल्या आहेत. आता या त्रिकोणाच्या बाजूवरून अर्धपरिमिती मगाशी म्हटल्याप्रमाणे काढण्याचं सूत्र या ठिकाणी लिहिलेले आहे. त्रिकोणाची अर्धपरिमिती बरोबर एस बरोबर एक छेद दोन कंसात ए अधिक बी अधिक सी. तर त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढण्यासाठी या अर्धपरिमितीचा म्हणजे एसच्या किमतीचा वापर करून जे सूत्र लिहिलेले आहे ते सूत्र अशा पद्धतीने आहे. त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर करणी चिन्हामध्ये एस कंसात एस वजा ए गुणिले एस वजा बी गुणिले एस वजा सी या सूत्राचा वापर करून आपण या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढणार आहोत आणि या सूत्रालाच हीरोनचे सूत्र असे म्हटलेले आहे. आता या हिरोनच्या सूत्राचा वापर करून एखाद्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ कसे काढतात यासंबंधी आपण माहिती घेण्यासाठी एक उदाहरण पाहूया. आकृतीमध्ये एक उदाहरण दिलेले आहे. एका त्रिकोणाच्या बाजू सतरा सेमी, पंचवीस सेमी व सव्वीस सेमी आहेत, तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. अशा प्रकारचं एक उदाहरण या ठिकाणी दिलेले आहे. आता हे उदाहरण सोडवत असताना आपण अगोदर सांगितल्याप्रमाणे बाजूंची लांबी सांकेतिक स्वरूपामध्ये म्हणजेच ए बी सी अशा पद्धतीनं आपण लिहिणार आहोत. त्यासाठी बाजू एची किंमत सतरा, बाजू बीची किंमत पंचवीस व बाजू सीची किंमत सव्वीस आहे असे मानूया. आता या तीन बाजूंची लांबी आपल्याला मिळाल्यानंतर त्या त्रिकोणाची आपण अर्धपरिमिती कशी काढतात याबद्दलची माहिती बघूया. त्रिकोणाची अर्धपरिमिती अगोदर सांगितलेल्या सूत्राप्रमाणे एस बरोबर ए अधिक बी अधिक सी भागिले दोन बरोबर एची किंमत सतरा अधिक बीची किंमत पंचवीस अधिक सीची किंमत सव्वीस भागिले दोन बरोबर या सर्व बाजूंची बेरीज येते ती अडुसष्ट आणि भागिले दोन बरोबर अडुसष्ट भागिले दोन बरोबर चौतीस अशी किंमत मिळतेच. म्हणजेच त्या त्रिकोणाची अर्धपरिमिती आपल्याला चौतीस मिळते, म्हणजेच एसची किंमत बरोबर चौतीस आलेली आहे. आता ही अर्धपरिमिती एस या किमतीचा वापर करून त्रिकोणाचे क्षेत्रफळ कसे काढतात याबद्दलची माहिती बघूया. त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर करणी चिन्हामध्ये एस कंसात एस वजा ए गुणिले एस वजा बी गुणिले एस वजा सी या सूत्राचा वापर करून आपण क्षेत्रफळ काढणार आहोत. त्यासाठी एसची किंमत चौतीस ही त्या सूत्रामध्ये ठेवणार आहोत.
आता ही चौतीस किंमत त्या सूत्रामध्ये ठेवल्यानंतर परत ते सूत्र कसं येतं बघा. करणी चिन्हामध्ये चौतीस गुणिले पहिल्या कंसामध्ये चौतीस वजा सतरा गुणिले दुसऱ्या कंसामध्ये चौतीस वजा पंचवीस गुणिले तिसऱ्या कंसात चौतीस वजा सव्वीस. आता ही वजाबाकी केल्यानंतर करणी चिन्हामध्ये चौतीस गुणिले सतरा गुणिले नऊ गुणिले आठ अशा पद्धतीचा गुणाकार मिळालेला आहे. आता या सर्व संख्यांचा गुणाकार करून परत त्याचे वर्गमूळ काढले तरी आपल्याला योग्य ते उत्तर मिळते, परंतु थोडंसं सोपा भाग करण्यासाठी आपण एक ट्रिक वापरणार आहे. त्याकरता करणी चिन्हातील जे ज्या संख्यांचा गुणाकार आहे त्यातल्या काही संख्यांची फोड आपण करणार आहोत. उदाहरणार्थ चौतीसची फोड सतरा गुणिले दोन, नऊची फोड तीन गुणिले तीन आणि आठची फोड दोन गुणिले दोन गुणिले दोन अशा पद्धतीने आपण लिहिणार आहोत. यानंतर दोन दोन संख्यांचे ग्रुप करून म्हणजे उदाहरणार्थ सतराचा सतरा गुणिले सतरा म्हणजे सतराचा वर्ग, तीन गुणिले तीन तीनचा वर्ग आणि दोन हे चार वेळा आलेले आहे म्हणून दोनचा वर्ग गुणिले दोनचा वर्ग अशी मांडणी केलेली आहे. आता यांची वर्गमूळ काढण्यासाठी सोपी पद्धत आहे. करणी चिन्हामध्येच वर्गसंख्या असेल तर त्या संख्येचे वर्गमूळ आपल्याला आहे तीच संख्या लिहिता येते. यानुसार करणी चिन्हामध्ये ज्या चार संख्यांचे वर्ग आहेत त्या संख्या आपण गुणाकार स्वरूपात घेणार आहोत. त्या चार संख्यांचा गुणाकार म्हणजेच सतरा गुणिले दोन गुणिले दोन गुणिले तीन आणि या तीन संख्यांचा गुणाकार हा दोनशे चार येतो. म्हणून हिरोनच्या सूत्राचा वापर करून या त्रिकोण ए बी सी या त्रिकोणाचे क्षेत्रफळ हे दोनशे चार चौरस सेमी आलेले आहे. अशा पद्धतीने आपण हिरोच्या सूत्राचा वापर करून आणखीन काही उदाहरण सोडवू शकता. यानंतरच्या व्हिडिओमध्ये अशाच आणखीन एका गणितीय संकल्पनेबद्दल माहिती बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.